वाळूज परिसरातील रामराई या गावात राहणाऱ्या दिगंबर वाघमारे या शेतकऱ्याच्या घरावर दरोडेखोरांनी दरोडा टाकत शेतकरी कुटुंबियांना बेदम मारहाण करत त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने लूट करून पोबारा केला. या घटनेत शेतकरी कुटुंबातील लहान मुलांसह महिला तसेच पुरुष मंडळींना दरोडेखोरांनी बेदम मारहाण केल्याने शेतकरी कुटुंबीय जखमी झाले आहेत. या घटनेमुळे वाळूज परिसरातील शेतकरी वर्गात मोठे दहशतवादीचे आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळी वाळूज पोलीस तसेच श्वान पथक यांनी तात्काळ धाव घेत आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात मोठे भीतीचे वातावरण पसरले आहे.
हां.
माझं नाव हिरा रामदास वाघमारे. माझे जावेला खूप हाणलं आणि मुलीला पण हाणलं त्यांनी आणि आमच्या दरवाजाची कडी लावली होती. कडी लावल्याच नंतर आम्हाला यांचा दांगडो आल्याच नंतर आम्ही दोघं पण उठलो आणि खिडकी वाटत त्यांना सांगितलं, त्यांना मारहाण नका करू, पण तरी त्यांनी केलीच. पण मग आम्हाला तिच्या घरात माझी एक मुलगी, तिची मुलगी झोपेल होती, त्याच्यामुळे आम्ही चक्क इतकं घाबरलो का आता हे मुलीला काही करता का, म्हणून मी माझ्या मिस्टरांना सांगितलं का तुम्ही, मी तुम्हाला बाहेर काढून देते, तुम्ही बाहेर जाऊन गावातले लोक बोलून आणा.
हं.
मग माझे मिस्टर गेले, गावातले लोक बोलून आणले. नंतर त्यांनी आमची क माझा दरवाजा उघडला आणि माझ्या पोत तोडून घेतली आणि मला म्हणले का तू तुझ्या तुझा घरचा कुठे गेला म्हणलं, मला नाही माहिती माझ्या घरचा कुठे गेला म्हणलं. आणि ते सगळं उचकायला लागले, पण तेवढ्यात लगेच आमचे माझे घरचे आणि माझे देर आले, त्याच्यामुळं ते पळाले.
अच्छा, मग ते दरवाजा त्यांनी जर बंद केला होता, मग ते कोणत्या दरवाजाने गेले, कसे गेले?
त्याच दरवाजाने, पाठीमागच्या दरवाजाने गेले ना.
अच्छा, पाठीमागे आ
पाठीमागं दरवाजा ते त्यांना कळलंच नाही पाठीमागचा दरवाजा आमचा, म्हणजे ते समजलंच नाही त्यांना इकडून दरवाजा आहे म्हणून.
हं.
मी त्यांना पाठीमागं काढून शेतातून ते पळून उसाना गावात गेले.
अच्छा, अच्छा.
मग गावातून समजा दिराला आणि त्यांना आणल्याच्या नंतर मग हे पळाले.
अच्छा.
मग जशी माझी पोत तोडली आणि जोडे पण मागत होते, पण मी म्हणलं चला तुम्हाला बाहेर देते जोडे, पण बाहेर जोडे देऊच तर तवर लोक ते आले गावातून, मग पळायला लागले.
पोलीस केव्हा आले होते?
पोलीस ताबडतोब आले, दहा मिनिटात आले असं माझ्या मुलांनी कॉल केल्याबरोबर आले पोलीस.
हं. काय नाव होतं आहे तुमचं?
संगीता शिवदास वाघमारे.
काय झालं होतं रात्री?
रात्री नाही का चोरांना हा हमला केला आमच्यावर.
अच्छा, कसं झालं घटनाक्रम?
घटना आम्ही नाही का ते दार वाजलं, आम्ही सगळं बाहेर म्हणजे बघितलं मधून सगळं कोणीच नव्हतं बाहेर, म्हणून मी मुलीसाठी लघवीला घेऊन चालले होते, तर त्यांना लगेच डायरेक्ट आमच्यावर झेप घेतली.
हं. किती लोकं होते?
आम्हाला कोणाला दहा बारा जण होते ते चांगले नऊ दहा जण.
अच्छा.
त्यांना मला ओढलं आणि लगेच खाली टाकलं न माझ्या अंगावर लगे काड्या मारायचं सुरू केली, त्यांना मारहाण करायला चालू केली.
हां, काय झालं होतं घटना काल?
ते आले होते, माझ्या आईला बाहेर ओढीलं त्यांनी, तिला हाणलं पण. मग आम्ही घरात होतो, त्यांनी आम्हाला धमकी पण दिली, दरवाजा खोल नाही तर तुझ्या आईला मारून टाकू. मग आम्ही दरवाजा खोलला, त्यांनी माझ्या डोक्यामध्ये काठी हाणली. मी त्याच्या हातातून काठी ओढली तर परत हातावर पण काठी हाणली.
तुझं नाव काय?
गायत्री शिवदास वाघमारे.
हं.
त्यांनी नाही का म्हणजे चोरं बाहेर आले, बाहेर आल्याच्यानंतर दरवाजा उघडून त्यांनी डायरेक्ट नाही का काठीने मारायला सुरुवात केली. काठीने मारलं पायावर वगैरे आणि मग त्याच्यानंतर नाही का चाकू वगैरे दाखवला आणि बाहेर बसवलं.
तुला काय लागलेलं आहे?
मुक्का मार लागलाय काठीचा.
अच्छा अच्छा.
गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी वादळी वाऱ्यासह रात्रीच्या सुमारास पाऊस आला होता. त्यामुळे या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं धान शेतात कापून ठेवलं होतं. या पावसामुळे शेतकऱ्यांचा धान ओला झाला. देवरी तालुक्यातील हरदोली या गावात अनेक शेतकऱ्यांनी आपला धान वाळवण्यासाठी राष्ट्रीय महामार्गावर मोकळ्या जागेत धान सुकण्यासाठी ठेवला असल्याचे दिसून आले. या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून मोबदला द्यावा अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट हल्ला केल्याने भारतीय सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांना ठार केले. तसेच ऑपरेशन सिंदूरच्या व भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ देशभरात सर्वत्र तिरंगा रॅली काढण्यात येत आहे.
पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला होता. निष्पाप भारतीय माणसांना बळी त्या ठिकाणी त्यांनी घेतला होता. खरं तर हे कुठेच जाती धर्मा पंथामध्ये नाही, पण उगाचच येऊन आमच्या भारतामध्ये अशांतता पसरवण्याचं काम सातत्याने अतिरेकी करत होते. ह्या अतिरेक्यांना एकदा धडा शिकवायचा या विचाराने भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शहा साहेब, आदरणीय राजनाथ सिंग आणि सारेच मंत्री महोदय, सारे खासदार आणि भारताच्या प्रत्येक जनतेने आणि सैनिकांनी, विशेष करून सैनिकांनी एकदा मनात खुणगाठ बांधली की यांना एकदा अद्दल घडवलीच पाहिजे आणि यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या भगिनीचा सेंदूर हा गेला होता, या सेंदुराचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सेंदूर सुरू केलं आणि आपल्या भारतीय सैन्याने जगाला दाखवून दिलं की आम्ही कुठेही कमी नाही, आम्ही स्वतःहून कोणाचं नाव घेत नाही, पण आमच्या वाटेला आले तर आम्ही सोडत नाही. हे भारतीय सैन्याने सर्व जगाला एकदा दाखवून दिलं. मागे दाखवलं तर अतिरेका कारवाया करणारा पाकिस्तान हा नेहमीच भारतामध्ये अशांतता कशी नांदेल यासाठी सातत्याने प्रयत्न करतो. पाकिस्तानला याला माहिती होतं की आपण जर आता लवकर पायाने पडले तर हिंदुस्थानाची सेना आपल्याला ठिकाणावर ठेवणार नाही, नकाशामध्ये बदल होईल, पाकिस्तान हे नकाशावर कुठेच दिसणार नाही. ही खुणगाठ बांधून आमच्या सैनिकांनी, वीर सैनिकांनी त्या ठिकाणी मोठे योगदान दिलं. काही सैनिक आमचे शहीद झालेत. आमच्या भगिनी पायलट ज्या होत्या, ज्या सिंग होत्या, नंतर आमच्या व्योमिका सिंग होत्या, त्याचप्रमाणे सुप्रिया सुप्रियाजी होत्या, सुप्रिया सोफिया होत्या. या सर्वांनी दाखवून दिलं जगाला की आमच्या भगिनीसुद्धा ह्या मागे राहणार नाही. ज्यावेळेला देशाचा प्रश्न आला तर सारे देशबांधव एकत्र होऊन हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही एकदा दाखवून दिला. आणि पुढे सुद्धा संपूर्ण भारत देशातला प्रत्येक व्यक्ती तो जात धर्म पंथ न पाहता आमचा भारत देश हा स्वतंत्र आहे, स्वतंत्र राहील. आम्ही शांतप्रिय नक्की आहोत, पण आमच्या शांततेचा गैरअर्थ काढूनही हे एकदा भारतीय सैनिकांनी, पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय शाह साहेब, आदरणीय राजनाथ सिंगांनी, भारताच्या सर्व नागरिकांनी हे दाखवून दिलं पाकिस्तानला की आम्ही मनात आणलं तर आम्ही पाकिस्तान हा बेशिराग केल्याशिवाय राहणार. त्यांचं मनोधैर्य वाढवलं पाहिजे. मनोधैर्य वाढलेलं आहे भारतीय सैन्याचं, पण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत या भावनेतनं आणि एक देशप्रेमाची भावना सर्वसामान्य नवीन येणाऱ्या पिढीच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून आज तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि या तिरंगा रॅलीमध्ये जातपात, धर्म, पंथ, पक्ष सारे बाजूला ठेवून ज्या ज्या व्यक्ती सहभागी झाल्या त्यांचं सर्वांचं मी मनापासून महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजीरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, माजी आमदार लता सोनवणे यांनी सर्वांच्या वतीने मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि ही एकता ही जगाने आज पाहिली, ही एकता सातत्याने भारत टिकवून ठेवणार आहे आणि जगामध्ये आमची शक्ती ही कमी नाही, ही भारताच्या सैनिकांनी जगाला दाखवून दिली. याबद्दल सैनिकांना मानाचा मुजरा करतो, कोटी कोटी वंदन करतो आणि देवाला प्रार्थना करतो की आमच्या सैनिकांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांच्या हातून चांगलं कर्म होऊ ही देवाला प्रार्थना करतो.
छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर येथील भुयारी मार्गाची खासदार भागवत कराड यांनी पाहणी केली असून यावेळी पाण्याचा निचरा करण्यासाठी काय उपाययोजना करता येईल याबाबत भागवत कराड यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी भागवत कराड म्हणाले की छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर परिसरातील रेल्वेचा भुयारी मार्ग आहे. यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून जे ड्रेनेज काढलेले आहेत त्यात जिथे मोठा ड्रेनेजचा खड्डा होतो त्या ठिकाणी ढासळलेला आहे. त्याचबरोबर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे स्टार्म वॉटर ड्रेनेज झालं पाहिजे होतं त्याचं काम अपूर्ण असल्याने स्टॉर्म वॉटरचे पाणी रेल्वेच्या ड्रेनेजमध्ये जमा झालं आणि तिथे खड्डा बुजल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. कामं ज्या गतीने व्हायला पाहिजे होती त्या गतीने झाली नाहीत.
दादा, काय झालंय नेमकं? बरंच अडचणी झाल्या, आता काय याच्यावर मार्ग?
आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवाजीनगर एरियामध्ये रेल्वेचा एक भुयारी मार्ग आहे आणि त्या मार्गावरती काल जो पाऊस झाला त्या माध्यमातून साधारण चार ते फू पाच फूट पाणी जमा झालेलं आहे आणि म्हणून सर्व वाहतूक खोळंबलेली आहे. यासाठी सकाळीच मी बैठक माझ्या कार्यालयामध्ये घेतली होती. त्यामध्ये रेल्वेच्या माध्यमातून जे ड्रेनेज काढलेलं आहे त्याच्यामध्ये जिथं मॅनहोल किंवा मोठा ड्रेनेजचा खड्डा होता त्या ठिकाणी सर्व ढासळलेलं आहे आणि त्याचबरोबर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज झालं पाहिजे होतं त्याचं काम अपूर्ण आहे आणि ते अपूर्ण असल्यामुळे स्टॉर्म वॉटरचं पाणी रेल्वेच्या ड्रेनेजमध्ये जमा झालं आणि तिथंसुद्धा तो खड्डा बुजल्यामुळे किंवा मॅनहोल बुजल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. एकंदरीत कामं थोडी ज्या स्पीडनं पाहिजे होती ती झालेली नाही, कारण याच भागातून एक इलेक्ट्रिकल केबल जाते. इलेक्ट्रिकल केबलचे चार्जेस एम एस सी बीला एम जे पीनी भरले नाहीत, ते नऊ लाख एकोणसाठ हजार आहेत. म्हणून इलेक्ट्रिकल केबल किंवा इले एम एस सी बीनं काम केलं नाही. आता एम एस सी बीचं काम करण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर एम एस सी बी नंतर पी डब्ल्यू डी काम करेल, एम जी पी काम करेल आणि मग हा प्रॉब्लेम सुटेल. साधारण तीन हप्त्याचा आपण त्यांना वेळ दिलेला आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर बच्चू कडू शिक्षकांच्या प्रश्नासाठी चांगलेच आक्रमक झाले असून अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे शिक्षकांच्या मागणीसाठी बच्चू कडू यांनी मोठं आंदोलन केलं आहे. शिक्षकांच्या उपस्थितीत बच्चू कडू यांनी सरकारच्या जी आरची होळी केली असून जिल्हा परिषद शाळांना जाचक ठरणारा जी आर रद्द करण्याची मागणी केली आहे.
सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. काय झालं, एकसष्ट ते नव्वद असं म्हणून तीन शिक्षक दिले आणि एकसष्ट ते, मी एकच सांगतो त्यातलं उदाहरण, एवढं सांगत नाही बसत, एकसष्ट ते नव्वदपर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा शहात्तर ठेवली. म्हणजे जर पंच्याहत्तर जर असन तर तुम्हाला तीन शिक्षक भेटणार नाही, दोन भेटणार. आता सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थ्याले जर दोन शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये पंधरा विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही. पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे, राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का एक ते चौदापर्यंत म्हणजे सहा ते चौदापर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे.
आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय, तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्ही विरोध करू. आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही, याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही, तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून भारतीय नागरिकांची हत्या केली असता याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानला चोख उत्तर दिले. पाकिस्तानातील आतंकवाद्यांच्या अनेक केंद्रांवर हवाई हल्ले करून शंभरच्या वर आतंकवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. भारतीय वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी भाजपाच्या वतीने तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला शहर पोस्टेचे ठाणेदार पितांबर जाधव यांनी मालार्पण करून अभिवादन केले.
आपल्या देशानेच नाही तर अख्ख्या जगाने पाहिलं की पहलगाममध्ये पाकिस्ताननी पाठवलेल्या अतिरेक्यांनी नीचतेचा कळस केला, धर्म विचारून विचारून लोकांना मारलं आणि अनेक घरांना त्यांचा आधार जो होता तो आधार हिरावून घेतला आणि इतकी म्हणजे बदल्याच्या सुडाच्या भावनेने केलेली जी हत्या आहे त्या हत्येला भारताचे पंतप्रधान हे नरेंद्रभाई मोदी या भारताचे सर्व नेते यांनी एकत्रित येऊन ठरवून आपल्या सेनेला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानला दाखवून दिलं की आम्ही नुसतं बॉर्डरच नाही तर तुमच्या देशात घुसून तुम्हाला सडेतोड उत्तर देऊ शकतो. आणि सिंदूर ऑपरेशन ज्या आपल्या बहिणींचं खऱ्या अर्थानं कुंकू पुसलं गेलं, ज्या मुलांचे आईवडील मुख्य आधार गेला, त्यांच्या पाठीशी हा देश उभा आहे. या सैन्य दलांच्या पाठीशी हा देश ताकदीनं उभा आहे. या देशातले सर्व नागरिक यांना समर्थन देतात, त्यांच्या पाठीला ताकद म्हणून उभं राहतात. हे समर्थन देण्यासाठी आजची तिरंगा यात्रा होती आणि मी या खामगावातील सर्व नागरिकांचे आभार मानतो की एका आव्हानावर एवढे सर्व नागरिकांनी दाखवून दिलं की खामगावसुद्धा, या बुलढाणा जिल्हासुद्धा या देशाच्या तिन्ही सैन्य बलांच्या पाठीशी आहे. ज्या लोकांना अतिरेक्यांनी छळलं, ज्यांचा आधार हिरवून घेतला, त्या कुटुंबियांच्या पाठीशी हे भारतीय लोक आहेत. हे समर्थन दर्शवण्यासाठी आजची ही तिरंगा यात्रा होती.
पंधरा मे पासून कृषी सहाय्यकांचे काम बंद आंदोलन सुरू असून आज धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करण्यात यावे, कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावे, कृषी सहाय्यकांना मदतनीस देण्यात यावा, ग्रामपंचायत स्तरावर कृषी सहाय्यकांना बसवण्यासाठी जागा देण्यात यावी, अशा विविध अकरा मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने कृषी अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचं का कामबंद धरणे आंदोलन जिल्हा स्तरावर सुरू आहे. संपूर्ण महाराज्यभर हे कामकाज धरणे आंदोलन सुरू आहे. यामध्ये आमच्या बऱ्याच अशा अकरा प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये कृषी सेवक कालावधी रद्द करण्यात यावा, आमचा गाव स्तरावर तलाठी आणि ग्रामसेवक हे आमच्या समकक्ष असताना सुद्धा त्यांचे पदनामात बदल झालेला आहे, परंतु आम्ही त्यांच्या समकक्ष लेवलला असून सुद्धा आमच्या पदनामामध्ये बदल झालेला नाही. तरी आमची ही सेकंड मागणी ही आहे की आमच्या पदनामामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी हे नाम आम्हाला देण्यात यावं. तसंच गाव स्तरावर जेव्हा आम्ही बसतो तेव्हा आम्हाला चेअर टेबल किंवा अशी बसण्याचे ठिकाण नाही आहे, तर ते ठिकाण सुद्धा अवेलेबल व्हावं ग्रामपंचायत लेवलला. तसंच काय म्हणतात त्याला, कृषी सहाय्यकांना विचार बैठकीस बोलवून ते त्यांचे मन विचारात घ्यावे. तसंच कृषी कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढवण्यात यावी. झाले किती होते? बरेच शासनाच्या जवळपास अठ्ठावीस ॲप आहेत, त्याच्यामुळं आम्हाला मोबाईल किंवा टॅब किंवा लॅपटॉप या देण्यात यावा, जेणेकरून आमच्या ज्या शासनाच्या स्कीम आहे, जे डिजिटल इंडिया होत आहे, तर त्या पद्धतीनं शासनाने आमच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात यावं. कारण बऱ्याच अशा गुगल शीट निघतात, बरीच माहिती ऑनलाईन स्वरूपात त्यांना पाहिजे असते. कृषी विभागामध्ये जे लॅपटॉप असलं कधी वेळेवर म्हणजे रिपोर्ट करणं होत नाही किंवा अहवाल देणं होत नाही, त्याच्यामुळे ही शासनाने आमची बाब विचारात घ्यायला हवी आणि आम्हाला संपूर्ण राज्यामध्ये कृषी सहाय्यकांना लॅपटॉप पुरवण्यात यावा, जेणेकरून सुसूत्रता येईल आणि शेतकऱ्यांना त्या जेही काही शेतकऱ्यांचे महाडीबीटीवरील अर्ज राहतात किंवा फॉर्म राहतात भरणं, शेतकऱ्यांना दीडशे दोनशे रुपये सीएससी सेंटरवर भरावे लागतात, कधी लिंक नसते किंवा शेतकऱ्यांना त्या गोष्टी अवेलेबल होत नाही गावागावामध्ये, तर कृषी सहाय्यकामार्फत भरल्या जाईल, यासाठी त्या गोष्टी आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती वेळेत पोहोचल्या जाईल, त्याकरता शासनाने याची दखल घ्यायला हवी. कारण आता खरीप हंगाम अगदी जवळ आहे आणि शासनाने डिजिटल शेतीशाळा प्लस ऑनलाईन जे आपण गावामध्ये शेतीशाळा घेतो ते सुद्धा महाकृषीचं ॲप आणलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण ऑनलाईन फोटोग्राफ्स आपल्याला शेतीशाळा घेताना टाकायचे आहे, तर त्याच्यामुळं ते सुद्धा घेताना मग कृषी सहाय्यकाला गावामध्ये कुणीही मदतनीस नसल्यामुळं मदतनीस प्लस ते लॅपटॉप किंवा मोबाईल देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आम्ही ते ऑनलाईन भरायचं कसं, त्याच्यामुळे शासनाने याकडे अतिशय म्हणजे तातडीनं लक्ष देऊन आमच्या मागण्या ताबडतोब मंजूर कराव्या ही आमची प्रमुख म्हणजे विनंती आहे.
चोपडा शहर व परिसरात जोरदार विजेच्या कडकटासह वादळी वाऱ्याचा पाऊस झाल्याने रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली तर शेतातील पिकं आडवी झाली. वादळी वाऱ्यामुळे पडलेल्या झाडांनी एम एस ई बीच्या तारा तुटल्याने शहरासह ग्रामीण भागातील काही भागांमध्ये लाईट बंद होती. रस्त्यावर पडलेली झाडे दूर करण्यासाठी यंत्रणाच्या सहाय्याने रात्रीस रस्ता मोकळा करण्यासाठी सांगितले. तसेच शहर तलाठी यांनी दगावलेल्या म्हशीचा पंचनामा केला आहे. रात्री झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे तालुक्यात काही नुकसान झाले आहे.
रावसाहेब, का रात्री चोपडा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, यामध्ये काही नुकसान वगैरे झालेलं आहे?
चोपडा शहरात काल मोठ्या प्रमाणात वारे वादळी वाऱ्यासह विजांचा गडगडाटासह पाऊस झालेला आहे. तरी सदरील पावसा पावसाबद्दल महसूल यंत्रणेला काल रात्रीच अवगत करण्यात आले होते व काही नुकसान झाल्यास क कळवण्याबाबत अद्ययावत करण्यात आले होते. तरी काल रात्री झालेल्या पावसात चोपडा शहरात एक म्हैस दगावली आहे. पत्रा पत्रा पडून म्हैस दगावलेली आहे. तसेच काही ठिकाणी रस्त्यांवर झाड पडले होते. तर स संबंधित गावकऱ्यांच्या तसेच यंत्रणेच्या मदतीने सद आता सध्या वाहतूक सुरळीत झालेली आहे. तसेच या पलीकडे अजून काही कुठे नुकसान झाले आहे का याबाबत यंत्रणा यंत्रणेला तपास तपास घेण्याकामी लावलेले आहे.
धुळे शहरासह परिसरात मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली असून या पावसाचा फटका शहराला मोठ्या प्रमाणात बसला. तसेच मुसळधार अवकाळी पावसामुळे शहरातील शिक्षण विभागाच्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून महत्त्वाच्या फाईल्स संपूर्णपणे या पाण्यामध्ये ओल्या झाल्या असून आता त्या फाईल वाळवण्याची वेळ शिक्षण विभागावर आली आहे. या ओल्या झालेल्या फाईल कार्यालयाच्या बाहेर वाळत घालण्यात आल्या असून या संदर्भात आपण जिल्हा परिषदेकडे देखील कार्यालयाच्या दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार केला असल्याची माहिती शिक्षण अधिकारी मनीष पवार यांनी दिली आहे.
नमस्कार. शिक्षण विभाग माध्यमिक, मी शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे मनीष राजाराम पवार. कालच्या अवकाळी पावसामुळे, वादळी पावसामुळे थोडीफार ही इंग्रजांच्या काळातली इमारत आहे, जिल्हा परिषदेचा जरी भाग असला तरी ही जेल रोडला जेलच्या शेजारचं कार्यालय आहे आणि इंग्रजांच्या काळातलं कार्यालय आहे. याला मागच्या दोन वर्षापूर्वी दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु पावसाचं अतितीव्र पाऊस आणि वादळ यामुळे काहीतरी पंधरा वीस फायली ज्या मी आता बघितल्या त्या ओल्या झाल्या, थोडंसं पाणी साचलं गेलं आणि जे स्टोअरला आम्ही कट्टे ठेवतो त्या ठिकाणी थोडं पाणी झालं होतं, तर अशी परिस्थिती निर्माण झाली. <clears throat> त्याच्याकरता आता तात्काळ कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद धुळे यांना पत्रव्यवहार केला जातो आणि जे अशा अवकाळी पावसामुळे किंवा आता नियमित पावसाळा जो सुरू होईल त्यामध्ये असे कोणतेही हानी नको व्हायला याकरता प्रयत्न केले जातील. धन्यवाद.
मुंबईतील बोरिवली येथील झोपडपट्टी भागात जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत रविवारी तीन जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झालेत. गणपत पाटील नगर झोपडपट्टीत झालेल्या संघर्षात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला असून जखमींची ओळख पटली आहे. तसेच सुरुवातीला दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाल्याचे पोलिसांनी सांगितले. यानंतर त्यांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू करण्यात आला आहे असे पोलिसांनी सांगितले. केंद्र सरकारने सुरू केलेल्या जलजीवन मिशन चिंताक्रांत संथ गतीने सुरू आहे. यामुळे नागरिकांना भर उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून नांदेड जिल्ह्यातील पेठवडज गावची पाणी पुरवठा योजना तात्काळ पूर्ण करण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य नारायण गायकवाड यांनी केली आहे.
कार्यकारी अभियंता बोडके साहेबाला भेटलो. त्यांना भेटून पेठवडाच्या जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात चर्चा केली. त्याला भेटला साहेब म्हणतात की उडाउडी उत्तर द्यायलेत.
तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काम संपायला पाहिजे होते, लोकांना फिल्टरचं पाणी भेटायला पाहिजे होते. ते काम अर्ध्यावट आहे. मला ते कॉन्ट्रॅक्टरला दंड लावलो, शासनाकडे पाठवता येत नाही, गावचं काम करता येत नाही, असे वाढवाढीचे उत्तर दिलेत. हे जर काम ह्या महिन्याच्या दोन महिन्यात जर संपलं नाही गेलं तर मी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साहेबाच्या दारामध्ये लोकशाहीप्रमाणे उपोषणाला बसणार आहे आणि एक ऑक्टोंबरपर्यंत लोकाला फिल्टरचं पाणी पाजणार म्हणजे पाजणार आहे.
गुरुतत्व प्रदीप या परिवारातर्फे अकरा पारायणाच्या वाचनाचे आयोजन केले असून त्यापैकी आठवे पुष्प सामूहिक पारायण वाचनाचा कार्यक्रम नांदेड येथे आयोजित करण्यात आला आहे. तीस जून ते सात जुलैपर्यंत होत असलेल्या पारायण वाचनासाठी अडीच हजार भक्त येणार असून पारायण वाचकास ग्रंथरूपी भेट देऊन त्यांचा गौरव यावेळी करण्यात येणार आहे.
गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित तीस जून सोमवार ते सात जुलै सोमवार या कालावधीमध्ये या आपल्या नांदेड शहरामध्ये श्री दासगणू महाराज विरचित गुरुचरित्र सारामृत या सिद्ध ग्रंथाचा एकशे आठ पारायणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गुरुतत्व प्रदीप या मूळ आपल्या परिवाराची स्थापना पुणे येथे झाली आणि बघता बघता आपण महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी या परिवाराच्या वतीने हे सगळं कार्य चालू आहे.